तुला चांगलं म्हणलं होतं ना, गावाकडं राहायचंय आपल्याला. केलं. आता येते ना पप्पाची माया, आता कर पप्पाची माया.
आता काय करायचं, इलाज नाही ना, नाही माया करून. हा.
करा आता.
हाय का नाही?
आता आला तर जा की मग लगेच एसटी धरून.
हो, जातोच ना.
हे बघा, लोखंडे साहेब चिडलेत माझ्यावर. तुम्ही मला सांगा की गॅस संपलेला कळतो का? अचानक गुडूप होतो. आणि मेन महत्त्वाचं तुम्हाला एवढं सांगते, मला एवढं कळालं की खूप अनुभव आले मला इकडं आल्यापासून. कारण का म्हणजे आम्ही तिथं गावाकडे होतो ना, गॅस संपला तर लगेच चुलीवर स्वयंपाक करायला जमत होता. इथं चुल बी मांडायला जमत नाही, काहीच नाही. खरंच सिटीत राहणं एवढं अवघड असतं ना, वर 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 एका गोष्टीचा अनुभव यायला, वर वर येतो अनुभव माणसाला, एकदा येत नाही. एक एक अनुभव खरंच एवढा भारी आला ना मला इथं आल्यापासून.
वैष्णवी, चाललो मी.
जा ना मग, कुणी अडवले तुम्हाला? मी धरले, जाऊ नका म्हणून म्हणले.
बरं, टेन्शन घेऊ नको, थोड्या वेळाने जातो. आता थोडं गॅसची एजन्सी उघडी घेऊन येतो.
बरं बरं.
आणि मला मला माहित होतं.
काय?
मग इथं आल्यानंतर अंदाजाने अंदाज कळलाच होता मला संपणार आहे म्हणून. म्हणत होतं नग नग इकडे यायचं, नग इकडे यायचं.
अन कोण मी आले काय मग?
पुण्याला जायचं म्हणलं की उगाच शेपूट वर करून निघलीस.
मी पळाले काय इकडं?
कळालं का आता इथं कसं असतं ते?
काय पटत आहे तुमचं? एक काम करा ना पण.
आतापासून तिथं बाप्पाने आपल्याला म्हणल्या म्हणल्या दिली असती.
बरं, एक काम करा ना मग, माझं ऐका ना तुम्ही. काय करा, तुम्ही एक महिनाभर मेस लावा, माझं ऐका, मजाक नाही करायला.
आजच्या दिवस जेवायला आणतो तुम्हाला बाहेरून.
हा ना, त्याचा विषय नाही, पण माझा ऐका, एक महिनाभर मेस लावा, मजाक नाही करीत सिरियसली. आणि मामाचा फोन आला रात्री, आली सोयाबीन काढायला, तर मी जाते सोयाबीन काढायला, एक 15 दिवस जाईन सोयाबीन काढायला.
सोयाबीन काढायला इतक्या लवकर येते काय?
आली काढायला, आपली सगळ्याच्या अगोदरची पेर आहे का, ते एक तुकडा आले. मग काय करते, आईचं पण दुखत आहे, मग जाते सोयाबीन काढायला. मी एक महिनाभर राहून येते, महिनाभर सोयाबीन काढायची होती, सगळं होतंय. तुम्ही एक महिनाभर लावा मेस.
म्हणजे गॅसची टाकीच ना आणायची?
गॅसची टाकी बी नाही आणत. कशाला हो तुमच्या खिशातले पैसे खर्च करायचे तर? कशाला उगाच तुम्हाला ताण, खिसा खाली करायचा, हं?
ते बी खरं आहे.
हो, जाते मग मी आज संध्याकाळीच. बसू का मग?
हो हो, निघा लगेच.
हं? तेवढी सोयाबीन काढून गोळा करून
आता जाऊन आलीस त्या दिवशी.
मग त्या दिवशी उडीद काढला.
नाही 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 नाही, काहीतरी म्हणजे हिथं हिथं राहायचा कटाळा यायला लागला, तिकडे आपलं निवांत बसतंय ना.
सिटीत राहायचं कोणाला वाटत नसतं काय काय, पण लय हाल चालले दादाची आणि ताईचे, म्हणून जाऊन येते सोयाबीन काढून तेवढी.
गप्पा मारीत. नाही नाही, हिथं राहायचा कटाळा आला म्हणून जायचे सोयाबीनच्या नावाखाली.
अजून?
सोयाबीन काढायला आलं नाही मला माहिती अजून.
दादानी काल मला व्हिडिओ कॉल केला, तुम्हाला काहीच माहित नाही.
7-8 दिवस झाले गावाकडे पाऊस चालू आहे. ह्या पावसामध्ये काय सोयाबीन काढते काय?
अहो, वाळली सोयाबीन पावसात पाण्यात आहे, पाण्यात सोयाबीन काढावं लागणार आहे आता, माहिती का? एक वर्षी नव्हती का आपण बाजाव काढी होती, तशी सोयाबीन काढावं लागणार आहे. कसं सांगितलं कळत नाही बरं.
बाजाव?
आठवत नाही काय तुम्हाला? तुम्ही कुठं आलतात काढायला, तुम्हाला कसं आठवण?
मला नाही माहिती बाबा.
त्या टायमाला तुम्ही लातूरला होतात ना ड्युटीला. तुम्हाला कसं आठवण? पहिल्यापासून आयतं खायची सवय लागली सगळ्याच्या जीवा बसून.
मम्मी.
हो.
का गं?
आतापर्यंत तुझ्या पप्पाचा राग आलता, आता पप्पाची माया आली काय?
नाही बाय, त्यांची नाही माया येत मला, मला फक्त तुझीच माया येते.